दिनांक अकरा एप्रिल शुक्रवार रोजी सायंकाळी चार वाजता कुटुंबातील पुरुष मंडळींना सन्मानाची टोपी व रुमाल देऊन महिलांना भाडी भंडारा लावून घरातील प्रति जेजुरी देव्हाऱ्यावर सामूहिक आरती होऊन भक्तांच्या अंगात अदृश्य खंडेराव संचारला. पुढे हातात काठी घेऊन भगत जितेश चौधरी, मागे कलशधारी महिला, पालखी, भाविक गणडफाच्या तालात एडकोट एडकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय असा जयघोष करीत Pachora तालुक्यातील लोहारा बाजारपेठमधील खंडेराव महाराज मंदिर येथे प्रदक्षिणा घालून भक्ताने बारा गाड्या स्थळी आगेकूच केली. बारा गाड्यांना प्रदक्षिणा घालून अवघ्या एक मिनिटात मंदिरस्थळी पायऱ्यांजवळ कचाकच भरलेल्या गाड्या अवघ्या एक मिनिटात समर्पित केल्या. ही परंपरा गेल्या पन्नास वर्षांपासून अखंडितपणे लोहारा गावात सुरू आहे. लोहारा येथील खंडेरावाचे परमभक्त कैलासवासी लोटू नारायण चौधरी यांनी स्वास्थ्य लाभण्यासाठी एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षापासून खंडोबाच्या नावाने चैत्र शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी बारागाड्या ओढण्याची परंपरा सुरू केली होती. त्यांना भोप्या कैलासवासी भागवत गोविंदा चौधरी यांची साथ होती. ही प्रथा आजही अखंडितपणे चालू आहे. भगत कैलासवासी लोटू नारायण चौधरी यांच्या निधनानंतर त्यांचे कनिष्ठ सुपुत्र कैलासवासी किशोर लोटू चौधरी यांनी जवळपास चार वर्षे बारागाड्या ओढल्या. मात्र त्यांच्या अकस्मात निधनानंतर कैलासवासी लोटू नारायण चौधरी यांच्याच घराण्यातील मूळचे लोहारा जळगाव येथील रहिवासी व हल्ली छत्रपती संभाजीनगर येथे नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेले पांडुरंग नथ्थू चौधरी यांचे सुपुत्र जितेश चौधरी यांनी दैवी संचाराने बारागाड्या ओढण्याची धुरा घेतली आहे. बारागाड्या ओढण्यासाठी अनिल भगत, विकास भगत, महेश भगत, दगुनाना शेंदुर्णी, पांडुरंग चौधरी, विजय चौधरी, दिगंबर नथ्थू चौधरी, सुनील चौधरी, प्रमोद चौधरी, डॉक्टर प्रितेश चौधरी, अशोक चौधरी, गोकुळ चौधरी, प्रताप चौधरी, ईश्वर चौधरी, दिलीप चौधरी, दिनेश चौधरी, प्रकाश चौधरी, उत्तम चौधरी, बाप्पू भास्कर चौधरी, मनोज चौधरी, उखा भगत तसेच पहूर येथील भगत मंडळी व समस्त पवार परिवाराचे सदस्य व इष्ट नातेवाईक आणि ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले. सोबतच पोलीस पाटील सुरेंद्र शेळके, लोहारा आउटपोस्टचे सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, पोलीस नाईक अतुल पवार यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.